गरजू रुग्णांना आवश्यक असणारे ब्लड व ब्लडमधील घटक यासाठी मोठी कसरत करावी लागते. गरजू रुग्णांना उपचारार्थ लागणारे ब्लड व त्वरित उपलब्ध व्हावे यासाठी कोपरगाव शहरात ब्लड बँक स्टोरेजचे उद्घाटन नुकतेच मुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे करण्यात आले आहे. दिनांक 13 जुलै रोजी समता ब्लड बँक नाशिक व लायन्स क्लब ऑफ कोपरगाव संचलित मुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे ब्लड स्टोरेज सेंटरचे मोठ्या थाटात मालपाणी ग्रुपचे गिरीश मालपाणी यांच्या हस्ते उद्घाटन झाले असून या ब्लड बँक स्टोरेजमुळे अनेक गरजू रुग्णांना फायदा होणार आहे. खास कोपरगाव तालुक्यातील गरजू रुग्णांसाठी ब्लड स्टोरेज सेंटर सुरू केले असल्याचे यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले आहे. यावेळी मालपाणी ग्रुपचे अध्यक्ष गिरीश मालपाणी, रवींद्र गोलार, संजय उबाळे, डॉक्टर DM मुळे, डॉक्टर संकेत मुळे, सत्यन मुंदाडा, संदीप रोहमारे, संदीप कोयटे, बाबा खुबानी, राजेश टोळे, अक्षय गिरमे, डॉक्टर अभिजित आचार्य, सुमित भट्टड, धीरज कराचीवाला, संदीप राशीनकर, अक्षय बोरा, आदित्य गुजराती, सुमित सिंगर, पृथ्वी शिंदे, कैलास नाग आदी लायन्स क्लब व लिओ क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज कोपरगाव येथे लायन्स क्लब ऑफ कोपरगाव यांनी संचलित मुळे स्पेशालिटी हॉस्पिटल येथे ब्लड स्टोरेज सेंटर हे इथं नवीन चालू करण्यात आलं आहे. जेणेकरून आपल्या इथं जे काही पेशंट्स आहे, ज्यांना ब्लडची गरज आहे, त्यांना इथं त्वरित ब्लड उपलब्ध होईल. याच्यासाठी लायन्स क्लबने हा उपक्रम घेतला आहे आणि मुळे स्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर संकेत मुळे व डॉक्टर DM मुळे यांनी आम्हाला खूप खूप मदत केली. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. डॉक्टर इरफान, समता ब्लड बँक नाशिक यांच्यातर्फे इथं नाशिकवरनं इथं ब्लड अवेलेबल कंटिन्युअसली आपल्या कोपरगावकरांना राहील आणि जेणेकरून कोणाचंही म्हणजे कोणीही पेशंट ब्लड विरहित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल. म्हणून मी सगळ्या कोपरगावकरांना आव्हान देतो किंवा विनंती करतो की ज्यांना काय कोणाला ब्लड लागत असेल तर त्यांनी इथं येऊन आपलं ब्लड घेऊन जावं, ही नम्र विनंती.
आज दिनांक 13 जुलै 2025 रोजी कोपरगाव येथे समता ब्लड सेंटर नाशिक, लायन्स क्लब कोपरगाव आणि डॉक्टर मुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, ज्याच्या अंतर्गत इथे एक ब्लड स्टोरेज सेंटर आपण सुरू करत आहोत. ब्लड स्टोरेज, ब्लड किंवा ब्लड प्रोडक्ट्स हे इथं आपल्याला उपलब्ध राहणार आहेत. डॉक्टर मुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे आता इमर्जन्सी सर्व्हिसेस तर उपलब्ध असतातच, त्याचाच एक भाग म्हणून एक अजून एक त्यात एक भर म्हणून आता ही एक नवीन उपक्रम सुरू होईल, जेणेकरून कोपरगावातील बाकी इतर हॉस्पिटल्सला सुद्धा जे रक्ताचे घटक किंवा इमर्जन्सीमध्ये जे जे काही रक्ता रिलेटेड प्रॉडक्ट्सची आवश्यकता लागते ते इथं उपलब्ध करून दिली जातील.
तरी माझं सर्वांना तेच आग्रहाचं हे राहील की ह्या उपक्रमाचा तुम्ही लाभ घ्या. Thank you.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.